श्रीराम समर्थ. मी रणजित पांडुरंग पाटील, राहणार मौजे सांगाव, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. मी वास्तुविशारद बॅच नंबर पंधरामधला विद्यार्थी आहे. गुरुजींनी काल सांगितल्याप्रमाणे आम्हाला माती परीक्षण करण्यास सांगितले होते. माती परीक्षणामध्ये मूलभूत पाच घटकांचा संबंध घेतला जातो. रूप, रस, गंध, चव या पाचही गोष्टी पाहायला सांगितल्या होत्या. त्यामध्ये आम्ही अभ्यासाकरिता आहे पाहत आहे. आपण पाहत असाल तर ही या जमिनीमधली ही माती जी हाताला लागताना थोडी चिकट आहे, लोण्यागत मऊ आहे. परत ह्यामध्ये खडे आहेत. ह्या मातीमध्ये काळसर तांबडा कलर आहे. जसं ही माती जर पाहिली तर ह्यामध्ये किडक, मुंग्या किंवा सरपटणारे प्राणी बरेचसेच गांडूळ, साप वगैरे आपल्याला दिसून येतात. ही माती क्षत्रियांसाठी योग्य व घरं बांधण्यासाठी योग्य आहे, कारण इथून खाली जास्तीत जास्त पाया एक ते दीड फुटापर्यंत आपल्याला मिळून जाईल. इतकी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ही माती जमीन योग्य आहे. ह्या जमिनीचा स्लोप पाहत असाल तर ही दक्षिणेकडून पूर्वेकडच्या साईडला उतार आहे. दक्षिणेकडे उंच आणि पूर्वेकडे खाली गेलेले आहे. ह्या जमीन.